फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, लाल घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या, गुलाबी घ्या, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
आईला मस्त फुगेवाला आलाय रा, भारी फुगेवाला हाय, केसावर फुगे देते यो. आयला पैसे नाही घे, आपली घर का केसरा केसातील काय माहिती. मग आईला जाऊन विचारते केसन का केसर केस घेऊन येते मी गल्लेला केस त्या फुगे घेते.
काय रे पोरांनो, पाहिजे का फुगे तुम्हाला? केसावर फुगे भेटतील तुम्हाला, जसे केस तसे फुगे. फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. आईला भारी फुगेवाला हाय, अजिबात पैसे नाही घे, डायरेक्ट केसावर फुगे देत आहे. आईला आमचे म्हातारी आजी जाम केस घालताना रा, ती केस गोला करून ठेवले मी. मला काय माहिती आज उपयोग येते ना हे, मी ठेवेल तर हे गोला करून केस. हा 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 हा.
हो काका, तुम्ही कसे देतात फुगे? केसावरती फुगे म्हणजे केवढे केसावर किती फुगे सांगता का मला बरं जरा?
अरे तुम्ही पहिला केस तर घेऊन या, बोललो ना केसावर फुगे, जसे केस असतील तसे फुगे देईन मी तुम्हाला. क्वालिटीवाले केस असतील दोन फुगे, त्याच्यात नॉर्मल केस असतील एक फुगा, आणि भंगार केस असतील, भंगार म्हणजे साप पिकलेले पिकलेले केस असतील त्याच्यावर फुगेच नाही, फुगेच नाही, त्याच्यावर फुगे नाही.
हो काका, एक बोलू का तुम्हाला? हे फुगे घेऊन तुम्ही काय म्हणजे फुगे सांगतो, तुम्ही एक केस घेऊन त्याच्यापासून काय बनवतात? हो, केस घेऊन काय बनवतात त्याच्यामध्ये सांगता का जरा मला?
अरे टोप बनवतात ना, टोप आपले विक, हेअर विक बनवतात ना आम्ही. त्या ठिकाणचं कसं जे टकले असतात त्यांना लावतात आम्ही हेअर विक. काही लेडीज टकले असतात, पुरुष टकले असतात, त्यांना ते हेअर विक लावतात. हेअर विक, हेअर विक म्हणजे टोपलं टोपलं टोपलं, हा टोपला आपलं आहे. ये ये टोप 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 टोप, केसांचे टोप. वा वा वा, धंदा बरा आहे तुमचा. केस घेवाय सस्तेन एक दोन फुग्यावर ना मस्त माग माग टोप विकवाई. वा वा वा, केस हे म्हणजे हा टोप करून. हो. अरे पोरांनो, तुम्हाला काय करायचं असेल जाय ना, केस केस घेऊन या का नाही? तुम्हाला फुगे पाहिजेत ना, मग केस घेऊन नाही काय गप्पा गोष्टी लावल्या तुम्ही. आलो आलो लगेच के येतो मी, केस घेऊन येतो. मग मला मस्त छान छान फुगे दे, पाहिजे तो कलर द्या मला. हो
हो हो काका, आलो आलो आलो, नक्की आलो, घेऊन येतो आम्ही. केस घेऊन येतो केस.
अरे जा ना पट्टन, मला बरंच काम आहे. तुम्हाला पाहिजेत ना फुगे, जा ना पटापट केस घेऊन या, कशाला टाइमपास करता. आईला ते पोट्ट गेलात खरे, पण नाही काय केस घेऊन येतील का काय गॅरंटी नाही मला वाटत. दुसरीकडे मला फेरी भरायला लागेल. फिरतो आता गावाभर, कुठेतरी केस भेटतीलच मला. हो हो. आई आई मला केस दे ना, केस दे ना, मला गावात फुगेवाला आलाय, तो केसावर फुगे देतो, तर प्लीज आई मला केस दे ना. ते म्हातारी आजीचे केस ठेवले ते दे ना, कालेवाले दे, कालेवाले, तर सफेदवाले नाही चालणार. अरे पोरा, ते केस तुटलेले केस मी फेकून दिले ना, नाही नाही मिळत आता, कुठून केस देऊ? काही माझे केस कापून देतो काय फुगेसाठी? तुला पैसे देते, पैशावर फुगे घे. आई आई दे ना, मी पैसे जमा करून ठेवलेले ना फुगे घेण्यासाठी. हा फुगे घेण्यासाठी दे ना प्लीज, केस दे ना.
अरे कानाखाली लावीन ना तर गाल लाल करून ठेवीन. थांब. मी तिथं हा? पैसे जा, दुकानाचा फुगे घेऊन जा. काय फुगा फुगा केसार फुगा, केसान का ते फुगा? हा, मा केस कापून देऊ का तुला? आता कर पागल, चल. बारा दोन वाजते तुला. काही नका धंदा, केसार फुगा कोणाचा फुगा? केसार फुगा घेऊन घेऊन ना. अगं आई, आई, गावात आलाय ना तो केसावर फुगे देतो आणि केस घेऊन या, त्याच्यात तुम्हाला फुगे देतो. आता गपचूप राहतो का नाही तो एक वाजू का तुला मी? बाहेर गेलेला मस्त फुगे घेऊन येतो, पाहिजे फुगे घेऊन येते. वा वा, चालेल, चालते चालते मग हा. मी केसावर नाही फुगे घेत. अरे बापरे, कधीपासून पोरं गेली कुठे? हा, यायचं नावच नाही ते. आता केस घेऊन येते, केस घेऊन येते. आईला, कुठे गेली पोरं ही? फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, लाल फुगा, पिवळा फुगा, निळा फुगा, गुलाबी फुगा, फुगे अलग अलग रंगाचे फुगे, घ्या लवकर घ्या, फुगे घ्या. काय रे पोरा, आणले केस फुगे घेण्यासाठी?
अरे हो काका, केस तर नाही भेटले ना, नाही ना घरात केस मिळत कोणाचे. म्हटलं असते म्हणून तुम्हाला बोललो. केस नाही मिळत कोणाच्याकडे. आता कोणी आमच्या घरात कोणाचे केस घालतच नाही, तर कुठून केस आणू? मला 10 रुपये दे ना, विकत दे ना फुगे.
सॉरी सॉरी पोरा, पैसे देत नाही ना फुगे मी, केसावर फुगे देते. म्हणजे मी नुसता का ओरडतो केसावर फुगे.
तुम्ही केसावरच फुगे देता ना, मग एक काम करा हा, मला फुकट द्या मग फुकट.
अरे वेडा झाला का तू? फुकट पाहिजे तुला? चालेल, तुला देतो फुकट. चला जाऊ दे, काय नाही फरक मला काय, केसावरच फुगे विकायचे आहेत. तुझ्याकडे नाही केस मिळत तर जाऊ दे, पैसे पण नको तुला, फुकट देतो. जा, हे घे, तीन तीन फुगे दिले तुला, जा मजा कर मस्तपैकी जा. आणि तुझे ते मित्र आला ना, त्याला पण दे फुगे, जा मजा कर. काय मला फार फरक नाही पडत, मी गावभर फिरून मला कुठेतरी केस भेटतीलच.
वा वा काका, एक नंबर दयालू माणूस आहे तुम्ही, फुकट दिले फुगे, वा thank you.
जाऊ दे, पोराजवळ केस नव्हतं ना, जरा फुकट दिलं फुगं, काय करणार? हे गाव कोणतरी केसान का नाही मिळत. आईला तर केसावर फुगं वाट लागली माया. आता काय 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 केस तर जमाच करावं लागतील ना, जाम वाटायला लागले केसही. चल मरू दे, दुसरीकडे जाऊन बघतो, दुसरीकडे कुठेतरी भेटतीलच केस मला. ताई माई अक्का, विचार करा पक्का, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे तुमचे केस द्या आणि फुगे घेऊन जाया. नो पैसे, नो मनी, ओनली केस, केसावर फुगे. कसला विचार करता? तुमचे तुटलेले केस घेऊन या आणि फुगे घेऊन जाया. फुगे घ्या फुगे, तुमच्या मुलांना खेळण्यासाठी मस्त फुल, रंगीबेरंगी फुगे. आईला तर काय काय विकायला येतं ना आता केसावर फुग. अरे अरे, अरे, काय काय, अरे काय सांगू तुला, केसवाला दादा, केसवाला दादा नाही, फुगवाला दादा. अरे कटसे केस आणू, आमचे केस गलतच नाही, आम्ही आयुर्वेदिक औषध वापरतो सगळं, जडीबुटी जडीबुटी. अरे नवलच आहे आता, कशावर पण काय पण विकायला येतात आता, म्हणजे केसावर फुगे का? अरे बाबा, आता काय केस कुठले आणू आम्ही? हा, आता काय काय करू, केस कुठले आणू मला दादा द्यायला? अगं ताई माई अक्का, विचार करा पक्का. अरे तुटलेले वगैरे केस जमा होतात ना आपले, तुम्ही केस विंचरता तेव्हा केस तुटतात, ते जमा होतात, ते आणले तरी चालतील. जसे केस तशी क्वालिटी, तसे तुम्हाला आम्ही फुगे देऊ.
अरे दादा, आमचे तुटलेले फुटलेले केस आम्ही हे जाडून बाहेर फेकून देतो, केरसून भरतो ना, बाहेर कचरा डब्यात टाकून देतो आम्ही. आम्ही त्याला जमा करतो केस. आम्हाला काय माहिती हे केसावर फुगे घेणारा कोणतरी येईल, ते जमा करून ठेवलं असतं. अरे फुगायला दादा, हातात दिलाय केस तुला, आमच्या केसच नाही मिळत. पैशावर देतो का फुगा मला? दे पैशावर दोन दोन फुगा. अगं ताई माई अक्का, विचार करा पक्का. असे मला पैसे घेऊन विकायचे असले तर मी कशाला केसावर विकले असते? म्हणून तर मी केसवाला आहे. केसवाला म्हणजे फुगेवाला आहे आणि केसावर फुगे विकतो मी. अरे दादा, तू आतापर्यंत फुग्यांवर किती केस घेतली? कोणाकोणाचे केस घेतले? रेडीचेच केस लागतात असेल ना, लांबे केस लागत असतील ना? हा हा, ताई माई अक्का, बरोबर सांगितलं तुम्ही. मी लांबे केस मला लागतात आणि या केसापासून आम्ही हेअर विग बनवतो. म्हणजे ते नकली केस नाही, म्हणजे आपले ते काय हेअर पॅच बनवतो आम्ही. म्हणजे जे टकले असतात ना, त्याला लावतात ना, ते ते आम्ही बाजारात विकतो, म्हणजे बनवून विग बनवून विकतो. अगं शांता काकू, बरोबर बरोबर, आपले ते येऊन लावले बघ, आपले गावांचे ते नाव काय? हा, राधा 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 लावले ते टोप लावले, टोप सांगतात त्याला ना, आपल्या भाषेत टोप सांगतो आपण. ते हेअर पॅच फेअर पॅच आपल्याला समजा नाही. टोप लावले ते हे मोठे केस घेतून बघ, ते वाटतं ते बनवून वाटतं विचित्र विचित्र वाटतं. हा हा हा, हेच काहीतरी आहे. हो हो बाय, तुम्ही बरोबर सांगितलं, एकदम बरोबर सांगितलं, 100% बरोबर सांगितलं तुम्ही. तेच काम करतो आम्ही. केस घेऊन ते मस्त की ते आम्ही मशीनवर हे करतो, विणतो बिनतो, त्या मस्त की हेअर पॅच बनवतो, टोप म्हणजे तुमच्या भाषेत टोप टोप. सॉरी दादा, पण आमच्या केस नाही मिळत आता. नक्की दिला तुला आम्ही, शपथ दिला तुला. आणि तू म्हणजे हे जे टकला ना, ते शान वाढवते तू, ते सर डोक्यावर काय आणतात, हा, ताज ताज आणतात एकदम, म्हणजे मुकुट. चला, मी जातोय आता बाबा. काय तुमच्या गावात कोणी केस बरंच जरा फिरलो, पण कडस केस नाही भेटलं. थोडंफार भेटले, म्हणजे हे पिशवीन टाकले थोडं, एवढं नाही भेटलं. नाही तर काही गावाला बरंच भेटतं म्हणजे केस. हा हा हा, चालेल, ठीक आहे, काय नाही. ताई माई अक्का, विचार करा पक्का ना, नेक्स्ट टाइम नक्की केस जमा करून ठेवा तुम्ही.
वा वा, मस्त फुगेवाला आलाय. अरे फुगेवाला, बरा आहे ना रा? हे फुगे दिला.
अरे दादा, केसर फुगणार, केसर फुग देते मी.
हे का केसर फुग? बरं आहे, बरं आहे.
अरे झाबरू, तू लाव ना केस मस्तपैकी. तिथे डोक्यावर केस पण नाही गेला, तुला बरं दिसून. हे म्हणजे काय काय फुगवाला दादा आहे ना, हे फुग्यावर केस विकत नाही, केस ते विणून बिनून काय मशीनवर हे हे टोप बनवून टोप मस्त लाव, तुला बरं दिसेल ना, एकदम टकाटक दिसेल तू.
अगं तायडे, आहे ते बरं आहे ना, मस्त आहे ना माझं. टेन्शन कशा करताय? I am Jhabru style, समजलं ना? केसाला माझी टिंगल करते.
अरे झाबरू, मस्करी करते तू, टेन्शन घेऊ नको तू. अरे तू आहे भारी दिसते उलट. गावाचा डॉन आहे, डॉन डॉन नाही, आपले दिलदार माणूस आहे गावांचा, हिंमतवाला, सर्व मदत करणारा.
धन्यवाद, धन्यवाद.
चला, आम्ही जातो बाबा. सामान करा भरपूर, भांडी बिंडी कुंडी सगळी पडले, कपडा वपडा सगळं जेवण खाऊन बनवा आहे. चला शांता काकू, चला.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. अरे, गाणं मी ऐकले मस्त की आज मी हकीकत मध्ये मला गाणं या अर्थ समजला. आज खरं आमच्या गावानं आलाय फुगे घेऊन केसावर विकणारा. वा वा, मस्त मस्त.
अरे दादा, तू केस बी सांगता तुझ्याजवळ हातीन बोल, केसर फुगं देते मी.
अरे माये कटसे केसाला बाबा, मा डोक्यावर बघ ना, सगळी कुठं कुठं हान.
चला दोस्ता, मी नेमका आता बीजे गावाला जाते. तुमच्या गाव काय एवढी बोलणी झाली नाही. भेटला केस, पण थोडाफार भेटला, एवढं पण नाही भेटलं. फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, तुमच्या गावात आलाय केसावर फुगे.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलचं नाव आहे AK Taka Tak. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद. असेच कार्टून कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सपोर्ट करा मित्रांनो. Thank you.